नमस्कार मंडळी, तर तुम्ही अळूच्या पानांचे बरेचसे पदार्थ बनवले असतील आणि खाल्ले देखील असतील, पण आज आपण अगदी वेगळा हटके असा अळूची पानं भाजून स्मोकी फ्लेवरवाला स्वादिष्ट चटपटीत असा पदार्थ बनवतोय. रेसिपी छान सुंदर आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा.
त्यासाठी इथे मी अळूची 5 ते 6 पानं घेतलेली आहेत. हे बघा, पानं स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून घेतली आहेत. तर सर्वात अगोदर ही पानं आपण व्यवस्थित अशी लावून घेऊया. तर सर्वात अगोदर आपल्याला एक मोठं पान घ्यायचंय आणि ते असं ताटावर ठेवून घ्यायचंय. हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर मोठ्या पानापेक्षा थोडंसं छोटं पान यावर असं ठेवून घ्यायचंय. हे बघा, तर तुम्ही बघू शकता आपली सगळी पानं छान अशी व्यवस्थित लावून झालेली आहेत. हे बघा, आता यामध्ये आपण काही साहित्य घालून घेऊया. एक बारीक चिरलेला कांदा यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आणि त्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, यात घालूया. 8 ते 9 लसूण पाकळ्या यात घालायच्यात आणि अर्धा चमचा जिरे घालायचंय. तर पानांवरती आपलं सर्व साहित्य घालून झालेलं आहे. आपण आता ह्या पानांची गुंडाळी करून घेऊया. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला ही पानांची गुंडाळी करून घ्यायची आहे. तर इथे आपली पानांची गुंडाळी करून झालेली आहे. आपण आता ही बांधून घेऊया. आपली गुंडाळी बांधण्यासाठी इथे मी आळूच्या पानाचा देठ घेतला आहे. आपण आता हा सोलून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने याची साल काढून घ्यायची आहे. तर या काढलेल्या सालीपासून आपण ही गुंडाळी बांधून घेऊया.
तर मंडळी, तुम्हाला Vandana kitchen Marathi व्हॉट्सअप ग्रुपला ॲड व्हायचं असेल तर व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये पिन केली आहे. त्यामुळे ग्रुपमध्ये येणाऱ्या नवीन नवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला दिसतील. ग्रुपची लिमिट मर्यादित असल्यामुळे लवकरात लवकर ग्रुपला जॉईन व्हा.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपली ही गुंडाळी छान अशी बांधून झालेली आहे. हे बघा, आपण आता ही गुंडाळी भाजून घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी अशा पद्धतीची जाळी ठेवून घेतलेली आहे. हे बघा, आता आपण यावरती गुंडाळी छान अशी भाजून घेऊया. आता ही गुंडाळी आपल्याला आलटी पलटी करत सगळ्या बाजूने छान अशी भाजून घ्यायची आहे.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपली ही गुंडाळी सगळ्या बाजूने छान अशी भाजून झालेली आहे. आपण आता ही काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपली ही आळूच्या पानाची गुंडाळी पूर्णपणे थंड झालेली आहे. आपण आता हिला कट करून घेऊया.
तर मंडळी, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करून घ्या, कारण आपल्याला पुढे अजून खूप छान छान हटके पारंपरिक रेसिपी बघायच्या आहेत.
आपली ही गुंडाळी कट करून झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. त्यानंतर 1 चमचा चिंचेचा कोळ यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर 2 ते 3 चमचे बारीक चिरलेला गूळ यात घालायचा आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. नंतर याला झाकण लावायचं आहे आणि मिक्सरवरती बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं सर्व साहित्य छान असं बारीक फिरवून झालेलं आहे. आपली ही आळूच्या पानांची चटणी बनवून तयार झालेली आहे. आपण आता ही एका वाटीमध्ये काढून घेऊया आणि याला मस्त असा एक तडका देऊन घेऊया. त्यासाठी तडका पॅनमध्ये मी 1 चमचा तेल गरम करून घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाव चमचा मोहरी घालायची आहे. त्यानंतर पाव चमचा जिरे घालायचे आहे. आता ही कडकडीत फोडणी आपल्याला चटणीवर घालायची आहे. त्यानंतर ही फोडणी आपल्याला छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपली ही स्मोकी फ्लेवरवाली मस्त अशी चटपटीत आळूच्या पानांची चटणी बनवून तयार झालेली आहे. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. तर मंडळी, हा पदार्थ एकदम नवीन आहे, यूट्यूबवरती तुम्हाला कुठेही सापडणार नाही, त्यामुळे हा जास्तीत जास्त शेअर करा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.